गडहिंग्लज युनायटेड स्कुलला सांगली ग्रासरूट फुटबॉल लीगचे विजेतेपद… अंतिम सामन्यात कोल्हापूर चॅम्पियन अकादमीवर दोन शून्य अशी मात. दर्शन तरवाळ आणि आलोक पाटीलची दमदार कामगिरी.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलच्या पंधरा वर्षाखालील संघाने सांगली इथं झालेल्या ग्रासरूट फुटबॉल लीग स्पर्धेत अप्रतिम खेळ सादर करत विजेतेपद पटकावलं. सांगलीच्या फुटबॉल मंत्रा स्पोर्टिंग क्लबमार्फत कै नेमगोंडा पाटील क्रीडा संकुलात झालेल्या या स्पर्धेत कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील आठ संघ सहभागी होते. पहिल्या सामन्यात युनायटेड स्कूलने सांगलीच्या तरुण भारत एफसीला दोन शून्य असं पराभूत करून विजयी सलामी दिली. युनायटेडच्या दर्शन तरवाळने पहिला गोल करत संघाचे खाते उघडले, तर उत्तरार्धात आलोक पाटीलने दुसरा गोल करून संघाला विजय मिळवून दिला. दुसऱ्या उपांत्य सामन्यातही युनायटेडने कोल्हापूरच्या चॅम्पियन्स अकॅदमीच्या बी संघावर पाच शून्य असा मोठा विजय मिळवला. दर्शन तरवाळ, आलोक पाटील, सूरज पोवार आणि अभिषेक सासने यांनी प्रत्येकी एक गोल नोंदवत या विजयात मोलाची भूमिका बजावली. अंतिम सामन्यात गडहिंग्लज युनायटेडने कोल्हापूर चॅम्पियन्स अकादमीच्या ए संघावर दोन शून्य अशी मात केली. सामन्याच्या सातव्या मिनिटाला आलोक पाटीलने गोल करून आघाडी घेतली. उत्तरार्धात संघाने समन्वय राखत आक्रमक खेळ केला आणि दर्शन तरवाळने केलेल्या मैदानी गोलवर युनायटेडने विजेतेपद निश्चित केलं. संघाला युनायटेड असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश कोळकी, उपाध्यक्ष सतीश पाटील आणि संचालक मंडळाचे प्रोत्साहन मिळाले, तर प्रशिक्षक दीपक कुपन्नावार आणि संघ व्यवस्थापक प्रसाद पवार यांनी मार्गदर्शन केलं. चुरशीच्या सामन्यात सातत्याने उत्कृष्ट खेळ करत युनायटेड स्कूलचा संपूर्ण संघ विजेतेपदाचा मानकरी ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.